आज प्रचाराच्या निमित्तानं इकडे धाराशिवला आलो असताना मी येथे बघितलं, आपले हे चेअरमन कल्याणरावजी काळेसाहेब म्हणले की वाखरी गट हा लुंग्या सुंग्यांचा गट नाही. निश्चितपणानं साहेब, लुंग्या सुंग्यांचा गट नाही. दल बदलणाऱ्यांचा, प्रत्येक निवडणुकीत वेगळा फंचा आणि झेंडा घेऊन फिरणाऱ्यांचा तर अजिबात गट नाही. कारखाने बुडवून शेतकऱ्यांच्या नरडीचा घोट घेणाऱ्यांचा तर अजिबात हा गट नाही. शेतकऱ्यांची देणी थकवून, हजारो त्या ठिकाणी वाहतूकदारांची देणी थकवून प्रत्येक वेळेस सत्तेचा मलिदा चाकणाऱ्यांचा तर अजिबात हा गट नाही. हा गट आहे सुज्ञ शेतकऱ्यांचा, सभासदांचा, युवकांचा, कष्टकऱ्यांचा आणि तितकाच स्वाभिमानी असा हा गट आहे. साहेब, एकीकडं कृतज्ञ वृत्तीचं तुम्ही दर्शन घडवताच आहात. स्वर्गीय अजितदादांचं निधन झाल्यानंतर शोकसभेला येण्याची साधी तुम्ही तसदी घेतली नाही आणि दुसरीकडे तुम्ही जिल्ह्याच्या या गटावर आणि खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद गटावर तुम्ही बोलताय. एकीकडं हा गट खऱ्या अर्थानं स्वर्गीय भारतनाना भालके, स्वर्गीय वसंतदादा काळे असतील किंवा स्वर्गीय औदुंबरांना असतील किंवा स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक असतील, यांच्या विचारांचा हा गट आहे. हा गट निष्ठेला किंमत देणारा गट आहे. हा गट काम करणाऱ्यांना साथ देणारा गट आहे. हा गट खऱ्या अर्थानं प्रत्येक पद आणि प्रत्येक सत्ता आपल्याकडे मिळावी यासाठी खऱ्या अर्थानं कुठल्याही स्तराला जाणारा आणि भांडणं लावण्याची वृत्ती असणाऱ्यांचा हा गट नाही, हे निश्चितपणानं ठणकावून सांगतो. इथल्या गटातली जनता सुज्ञ आहे. तुमची ही लावालावीची कायमची प्रवृत्ती आहे, ग्लोबल नीती आहे, फोडा आणि राज्य करा, याला ही जनता थारा देणार नाही. तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे. तुम्ही कारखाने खाल्ले, दूध संस्था खाल्ल्या, जे जे काही मिळेल त्याच्यामध्ये खाल्लं. अक्षरशः तुम्ही आज सभासदांना तर वाऱ्यावर सोडलंच, पण वाखरी गटातील जनतेचं भविष्य सुद्धा खायला निघाला. तुम्ही एक प्रकारे काल्पनिक भस्मासूर म्हणून उपाधी तुम्हाला लोक द्यायला लागली. ही अशी अवस्था झाली असताना तुम्ही आज अशी वक्तव्य करणं आणि अवमानकारक आमच्याबद्दल टीका टिप्पणी करणं म्हणजे तुमच्या अक्षरशः पराभवाच्या छायेत आपण आहोत हे एक प्रकारे स्वीकारणच आहे, असं माझं मत आहे.